विधानसभेला जरी आपण परस्पर विरोधी असलो तरी आता एक मताने एक दिलाने स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका ह्या लढवणार आहोत असा संकल्प आज मंत्री मुश्रीफ यांच्या साक्षीने येथे माजी आमदार राजेश पाटील आणि नंदाताई बाबुळकर यांनी केलेला आहे. नंदाताई बाबुळकर आणि राजेश पाटील आहेत आपल्यासोबत. राज्यामध्ये जे घडतं ते पहिला कोल्हापुरातून घडतं असं बोललं जातं. आज कोल्हापुरात हा मोठा निर्णय झालेला आहे. दोन्ही राष्ट्रवादी एक झालेले आहेत, एक दिलाने काम करण्याचा संकल्प केलेला आहे. काय म्हणतो?
दोन्ही राष्ट्रवादी जरी काही कारणामुळे वेगवेगळ्या झाल्या असतील तर मूलभूत कार्यकर्ता हा एकच आहे हे लक्षात घ्या. काही वरती वैचारिक बदल झाले, नक्कीच आमच्यात फूट पडली आणि ती फूट पडल्यामुळे आज कुणीतरी तिसरे इथे निवडून आलंय. आज आम्ही जे मगाशी पण मी सातत्यानं सांगायला लागलोय, आज आम्ही जे एकत्र आलोय ते सर्व समाज आम्ही एक समजतो. इथं हिंदू मुस्लिम असा भेदभाव करणारा विचार आम्हाला नको आहे. पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचं नाव आम्ही आज अभिमानानं घेतोय, तो विचार कुठेतरी पुढे सरकवायचा असेल तर आम्हाला एकत्र येण्यावाचून पर्याय नाही हे आम्हाला समजलेलं आहे. दुसरं, विकास जर आणायचा असेल तर मुश्रीफ साहेबांची मदत चंदगडमध्ये आम्हाला लागणार आहे. या सगळा विचार करून कार्यकर्त्यांशी आम्ही चर्चा करून हा निर्णय या चंदगड चंदगड नगरपंचायतीसाठी तरी शंभर टक्के झालेला आहे एकत्र यायचा. आणि त्याचप्रमाणे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती येऊ घातलेल्या असतील, तिथेही कार्यकर्त्यांची चर्चा चालू आहे, बऱ्यापैकी सकारात्मक चर्चा झालेली आहे. तर पुढच्या आठवड्यात त्याही दिशेनं निर्णय होईल.
तर ते हा सर्व निर्णय घेत असतेवेळी तुमचे जे पक्षाचे प्रमुख आहेत शरद पवार साहेब यांच्याशी काय चर्चा झालेली आहे का आणि त्यांच्याकडून तसे काय आदेश आलेले आहेत?
चार आणि पाच तारखेला आपल्याला माहित आहे पुढारीच्या कार्यक्रमानिमित्त साहेब kolhapur मध्ये होते. आम्ही आमच्या मतदारसंघातली सगळी परिस्थिती साहेबांच्या समोर ठेवलेली आहे. साहेबांनी ती परिस्थिती समजावून घेतलेली आहे आणि आम्हाला स्थानिक पातळीवर अधिकार दिले की तुम्हाला जिथं योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही युती करा. फक्त त्यांची एक अट होती की शक्यतोवर भाजप सोडून पुरोगामी विचाराच्या लोकांशी युती करावी. त्या दृष्टीनं आम्ही हे पाऊल साहेबांना सांगून उचललेलं आहे.
असं समजलं जातं की किंवा चर्चा आहे की gadhinglaj ajara chandgad या विभागातील कार्यकर्त्यांनी तुम्हाला दोघांना एकत्रित आणलं, त्यानंतर पवार साहेबांशी चर्चा झाल्या.
कार्यकर्त्यांची शंभर टक्के gadhinglaj ajara चंदगडच्या प्रामाणिक इच्छा आहे की हा जो एक विचाराचा आपला गट आहे त्या गटात फूट पडू नये, त्यांनी एकत्र यावं. तर नक्कीच कार्यकर्त्यांचंही आमच्यावर थोडी चर्चा होत्या की बाबा आता जे काही झालं ते मागचं आपण विसरून सगळ्यांनी एकत्र येण्याचा या निवडणुकीसाठी प्रयत्न करूया. आणि पवार साहेबांची इच्छा आहे की बाबा पुरोगामी विचाराच्या लोकांनी एकत्र यावं. या दोन्हीचा समन्वय म्हणून सुरुवात तरी आता चंदगड नगरपंचायतीसमोर झालेली आहे आणि तीच आता पुढे चालू राहील अशी आशा करते.
परस्पर आपण विरोधीत लढलेला आहात, कार्यकर्त्यांनी सुद्धा अगदी तितक्याच ताकदीने प्रचार केलेला आहे दोघांचा. सर्वच कार्यकर्ते आता जे तुमच्या सोबत आहेत प्रमुख पहिल्या फळीतले सोडून सर्वच कार्यकर्ते एकत्रित येतील का?
जेव्हा कुठलीही युती होते त्यावेळी आपण म्हणतो की शंभर टक्के होईल, पण वास्तविक पाहता तसं होत नाही.
एक दहा पंधरा टक्के कार्यकर्त्यांच्यात नाराजी राहणार आहे, पण त्यांची आम्ही समजूत घालण्याचा प्रयत्न करू, परिस्थिती समजावून सांगू आणि शंभर टक्के गट आपला एकत्रित राहील याची काळजी घेऊ.
काही काही गावामध्ये दोन राष्ट्रवादीमध्ये प्रचंड लढत होत होती, बाकी कुठल्या पक्षाची लोक तिथं जास्त नव्हती, पण असं होतं की तुमचा कार्यकर्ता आणि आमदार साहेबांचा कार्यकर्ता एकमेकाशी अगदी कट्टर म्हणून काम करत होता, दोघांच्या विजयासाठी अगदी मनापासून काम करत होते. अशा लोकांचा तुम्ही विचार केलाय का?
नाही, ह्या लोकांच्याच माध्यमातून हा प्रस्ताव आलेला आहे हेही मी सांगेन.
पहिल्या फळीतील पहिल्या फळीतील दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांच्या आग्रहासाठी ही तुमची युती झाली.
कार्यकर्त्यांची इच्छा जेवढी आहे तेवढी आमचीही इच्छा होती की पुरोगामी विचाराचे लोक एकत्र आले पाहिजे. ह्या दोघांचा समन्वय म्हणून ही युती झालेली आहे.
माजी आमदार राजेश पाटील आहेत. अजितदादांच्यावर असं काही चर्चा झाली का शरद पवार गटाशी तुमची युती होणार आहे किंवा आघाडी होणार आहे?
चार तारखेला जिल्ह्यातल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजित पवार गटाची बैठक आयोजित केली होती मुंबईला वरळी डोममध्ये, आणि त्या ठिकाणी आम्ही जिल्ह्यातली परिस्थिती सांगितली आणि त्यामध्ये chandgad विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला दुसऱ्या बाजूनं कोणताही प्रस्ताव आलेला नाही आहे. आम्ही काय करायचं ह्या संदर्भात दादांशी आम्ही खोल विचारणा केली. त्यावेळी दादांनी स्पष्ट सांगितलं की तुमच्या विचारसरणीची जी कोण मंडळी असतील त्यांच्यासोबत चर्चा करून सकारात्मक जर आघाडी होत असेल तर त्या तऱ्हेनं तुम्ही पुढे जायला काही हरकत नाही. आणि ह्यासाठी आम्ही आदरणीय पक्षाचे अध्यक्ष आणि आमचे नेते आदरणीय अजितदादांची आम्ही परवानगी घेतलेली आहे.
ताई बोलल्या त्या पद्धतीने दोन राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, त्यामुळे तिसरा कोणतरी निवडून येतोय, यासाठी युती आहे.
नाही, त्यामध्ये पक्षाचे जे काय दोन शकलं झाली आणि त्यामध्ये आपल्याला जो काय इथं बाधा झालेली आहे किंवा बार बसला निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं, त्यामुळे पुन्हा एकत्रित येऊन आपण आपल्या पुरोगामी विचाराची आणि सर्व शाहू फुले आंबेडकर विचाराच्या मंडळींना एकत्रित घेऊन आपल्याला समोर गेलं पाहिजे. मग chandgad नगरपंचायतीच्या दृष्टिकोनातून असेल किंवा आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दृष्टिकोनातून असेल तर त्या दृष्टिकोनातून सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा विनिमय करूनच आम्ही हे केलेलं आहे. फक्त एक नंबरच्या आणि दोन नंबरच्या फळीतल्या कार्यकर्त्यांचं नाही, तळागाळातल्या लोकांची सुद्धा ती अपेक्षा आणि मानस आहे की ज्या तऱ्हेचे आज इथं जे काय नेते मंडळी निवडून आलेली आहेत आणि त्याच्यामुळे जे काय वातावरण इथं निर्माण झालेलं आहे त्यामुळे त्या कार्यकर्त्यांचीच अपेक्षा आहे की आपण दोघांनी एकत्रित एकसंघ होऊन लढलं पाहिजे.
एकोणतीसला मतदार बदलण्याचे संकेत आहेत. gadhinglaj सेपरेट राहील, chandgad सेपरेट राहील, त्या अनुषंगाने युती केल्याचं बोललं जाते. नेमकं ही युती तुमच्या फायद्याची की जनतेच्या फायद्याची होती?
नाही, एकोणतीसला काय घडणार आहे अजून आम्हाला त्याच्या बाबतीत नक्की माहित नाही, कारण का त्या तऱ्हेनं चर्चा चालू आहे. पण तसं घडलं तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर दोन उमेदवार मिळत असतील आणि दोन्ही त्या मतदारसंघातून निवडून येणारे असतील तर त्या बाबतीत जर घडलं असेल तर काय वाईट म्हणायला काय कोणी हरकत नाही, चांगलंच झालं म्हणायलाच पाहिजे ना.
आज आघाडीच्या निमित्ताने तुम्ही सुरुवात केली, भविष्यामध्ये होणाऱ्या एकोणतीसच्या निवडणुकीसाठी किंवा इतर निवडणुकीच्या उद्देशाने दोन्ही राष्ट्रवादी एक येतील का? तुम्ही अजितदादांच्यावर आणि नंदाताई शरद पवार साहेबांच्यावर चर्चा करलाय.
नाही, उद्या दोन्ही राष्ट्रवादी एक होतील हे हे तुम्ही कसं नाही, नाही म्हणू शकाल. म्हणजे असे सुद्धा संकेत तुम्हाला जर उद्या प्राप्त झाले तर तुम्ही काय करू शकाल? त्यामुळे आम्ही उद्याला तो मतदारसंघाचा विषय वेगळा आहे, ज्या ज्यावेळी ज्या ज्या परिस्थिती उद्भवतील त्या त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ.
पवार साहेबांनी तुमच्या विरोधात प्रचार सभा घेतलेली येते, खूप मोठा संघर्ष करावा लागला तुम्हाला या निवडणुकीमध्ये. आता परत पवार साहेबांच्या सोबत जायचं आहे किंवा त्यांच्या पक्षासोबत जायचं आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
पवार साहेब हे राष्ट्रीय नेते आहेत आणि आमचे सुद्धा दैवत आणि नेते आहेतच. जरी पक्षामध्ये दोन शकलं झाली, आज सुद्धा पवार साहेबांना आम्ही मानणारे कार्यकर्ते आहोत. आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जरी असलो तरी आम्हाला त्या बाबतीत जो काही संघर्ष करावा लागला, राजकारणामध्ये अनेक वेळेला अशा गोष्टीला आपल्याला समोर जावं लागतं, त्यामुळे ते काय नवीन आहे असं नाही. या अशा अनेक गोष्टी घडतात आणि त्याला आपल्याला समोर जावं लागतं. हे सगळ्या गोष्टी गृहीत धरून आपण राजकारणात उतरलेलो असतो.
chandgad नगरपंचायत जी आहे त्या नगरपंचायतच्या अनुषंगाने तुमची आघाडी झालेली आहे. आता विरोधात साहजिकच असणार आहेत आमदार शिवाजीराव पाटील जे की भाजपचे आहेत, त्यांना त्या अनुषंगाने काय आव्हान करतायत? ते प्रमुख तुमचे विरोधक असणार आहेत किंवा तिथं तुमच्या दोन्ही पक्षामध्ये लढत होणार आहे किंवा आघाडीमध्ये.
chandgad नगरपंचायतीची निवडणूक ही विचारावर झाली पाहिजे. कार्याच्या दृष्टिकोनातून, कामाच्या दृष्टिकोनातून त्या नगरपंचायतीची सुधारणा कशी होईल ह्या माध्यमातून ती घडली पाहिजे. किंबहुना तिथं कोणतंही जातीवादी राजकारण न आणता आणि तिथं दहशत न माजता पारदर्शकपणे त्या निवडणुका पार पडल्या पाहिजेत, एवढीच आम्ही त्यांना विनंती करू इच्छितो.
पुढे होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मग जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने आघाडीमार्फत तुम्ही काय आव्हान करताय जनतेला?
आम्ही आज जे chandgad नगरपंचायतीच्या दृष्टिकोनातून एकत्रित आलेलो आहोत, सर्व पुरोगामी विचाराच्या सर्व मंडळींना, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीच्या सर्व मंडळींना येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी सुद्धा आपण एकसंघ राहूया आणि कुणीतरी एक पाऊल पुढे एक पाऊल पाठीमागे जर जावं लागलं तर त्याचा विचार करून सर्वांनी एकसंघ येणं आणि अशा प्रवृत्तीचा पराभव करणं हे अपेक्षित आहे. आणि मला खात्री आहे की ह्या chandgad vidhansabha मतदारसंघातील सर्व जनता ही सुज्ञ आहे, ते नक्की ह्या आघाडीच्या पाठीशी नगरपंचायतीमध्ये सुद्धा आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मध्ये सुद्धा आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहील.
राजेश पाटील असतील आणि आपण एकत्रित आला तरच विकास होईल असं म्हणणं आहे तुमचं. महायुतीतून जे आहेत किंवा भाजपाचे जे शिवाजीराव पाटील आहेत ते विकास करणार नाहीत का असं वाटतं आपल्याला?
हे बघा, समाजाचा विकास म्हणजे फक्त रस्ते पूल बांधणे हा नाही, समाज एकसंध ठेवणे, कुठलाही जातीयवाद माजू न देणे हाही विकासाचा एक भाग आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जो आर्थिक विकास आहे त्याच्यासाठी मुश्रीफ साहेब आमच्या पाठीशी ताकदीनं उभं राहतील, पण जी समाजात एकात्मता राहिली पाहिजे, जो शाहू फुले आंबेडकरांचा विचार आम्ही सगळेजण जीव तोडून करतोय की बाबा तो पुढे गेला पाहिजे समाजात, आणि त्यासाठी म्हणून ही युती आहे, हे आपण आणि जनतेनं लक्षात घ्यावं एवढीच विनंती आहे.
अशा काही गोष्टी घडल्यात किंवा घडत आहेत का जेणेकरून तुम्ही असं बोलताय?
नाही, अजून तरी अशा प्रकारच्या कुठल्या गोष्टी घडलेल्या नाही आहेत.
पण आता महायुतीतले दादा घटक आहेत, त्यामुळं आणि आम्ही तर महायुतीच्या विरोधात लढलेलो आहोत. आम्ही लढलो ह्याच्यावरच की कुठंतरी समाजाचं ध्रुवीकरण टोकाला जायला लागलंय. हिंदू मुस्लिम ही एक आयडेंटिटी बनत चालली, तर ही कुठंतरी मिटवायला पाहिजे. आणि मला वाटतं की अजितदादांचाही हा विचार आहे, म्हणून अजितदादांनी पण ही युती व्हावी असे संकेत दिलेले आहेत. आणि दादा जसं म्हणाले की पवार साहेब तुमचे नेते आहेत, तसं अजितदादांनी आम्हाला कुपेकर साहेब गेल्यापासून कधी दूर केलं नव्हतं. उलट आमचा बोट धरून आम्हाला राजकारणात त्यांनी पुढे आणलं होतं. पण तो एक वैचारिक निर्णय वरच्या पातळीवर झालेला होता आणि पवार साहेबांशी असलेले जुने चाळीस पंचेचाळीस वर्ष संबंध, त्याच्यातून आम्ही पवार साहेबांच्या बरोबर राहिलो. पण मला वाटतं की ह्या युतीच्या माध्यमातून एक चांगली सुरुवात महाराष्ट्रात कुठेतरी झाली आहे.
काय आव्हान करताय? आघाडी झाली आणि नगरपंचायतला तुम्ही सामोरे जाणार आहे.
नाही, नगरपंचायतीत समाजाने आता विचार करून मतदान करण्याची गरज आहे. आम्ही या विधानसभेत अतिशय चुकीचे प्रकार घडलेले बघितलेले आहेत. म्हणजे तुम्ही विकास करा, लोकांचे प्रश्न मांडा, पण कुठंतरी पैशाचा वेगळ्या प्रकारे म्हणजे स्पष्टपणे बोलायचं हा फार मोठ्या प्रमाणात उपयोग मागच्या विधानसभेत झाला. तर जनतेला मला विनंती करायची आहे की बाबा पैसा एक दोन दिवस टिकतो, पण विकास आपल्याला पाच वर्ष करायचा असतो. तर चांगले लोक पदापर्यंत पोहोचवणं ही समाजाची पण गरज आहे. त्यामुळे ह्यावेळी सुशिक्षित समाज असो, सामान्य जनता असो, सगळ्यांनी ह्यावेळी विचार करून या निवडणुकीत मतदान करावं एवढीच विनंती मी आज करेन.
पुढे ज्या होऊ घालणाऱ्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने देखील आपली बैठक झाल्याचे समजते, मग खास करून gadhinglajमध्ये जागा वाटपाबाबत काय चर्चा झाली का?
नाही, अतिशय प्राथमिक स्तरावरची चर्चा झालेली आहे. साधारण तात्विक आमचं एकमत झालंय की आपण एकत्र येऊन लढल्या पाहिजे. पण तुम्ही जसं म्हणालात की त्याप्रमाणे सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास ह्याच्यात आला पाहिजे, त्यांच्याशी चर्चा झाली पाहिजे, तरच कुठलीही युती किंवा आघाडी यशस्वी होते. त्याप्रमाणे आम्ही chandgad, ajara, gadhinglaj इथल्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू, ह्याची गरज त्यांना समजावून सांगू आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेऊ. पण मला खात्री आहे की एक सकारात्मक निर्णय तुम्हाला येत्या आठ दहा दिवसात ऐकायला मिळेल.
किती दिवसापासून दोघांचं हे मनोमिलनाचं काम चालू आहे आणि कार्यकर्त्यांनी कशाच पद्धतीने सहभाग घेतलाय? गनिमी काव्याने केलाय सगळ्या.
नाही, हे साधारण ह्या साधारण ह्या आठ दहा दिवसातल्याच चर्चा आहेत, त्याच्या काही खूप आधीपासूनच्या ह्या चर्चा नाही आहेत. आणि याच्यात मुश्रीफ साहेबांनी पुढाकार घेतला हेही मी आज तुम्हाला सांगू इच्छिते.
मुश्रीफ साहेबांना साक्षीला ठेवून तुम्ही ह्या गोष्टी केलाय, नेमकं काय कारण आहे?
साहेब इथं जिल्ह्याचे नेते आहेत, उद्या जे काय आम्हाला पाठबळ लागणार आहे विकासाच्या कामात तर साहेबांचं आम्हाला मदत ही लागणार आहे. आणि एक ज्येष्ठ नेतृत्व या नात्याने उद्या दादांच्यात आणि माझ्यात काही त्याच्यात मतभेद झाले तर त्याच्यात आमचाच समन्वय टिकून राहावा आणि आम्ही एकमेकाला दिलेला शब्द पाळावा यासाठी मुश्रीफ साहेबांची मध्यस्थी आम्ही केलेली आहे. किंवा म्हणून आम्ही म्हणेन की मुश्रीफ साहेबांनी आम्हाला दोघांना एकत्र आणण्याचं काम केलेलं आहे.
तर मंत्री मुश्रीफांनी मध्यस्थी केलेली आहे, एकत्रित आणण्याचं काम केलेलं आहे. तळागाळातील कार्यकर्त्यांशी संवाद साधून आपल्या युतीचं आघाडीचं महत्त्व सांगून ही जी आघाडी केलेली आहे ही आघाडी केलेली आहे आणि या आघाडीची सुरुवात ही kolhapur जिल्ह्यातील chandgad विधानसभा मतदारसंघातून झालेली आहे आणि भविष्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊन लढावी अशीच अपेक्षा या माजी आमदार राजेश पाटील आणि नंदाताई बाभुळकर यांनी केलेली आहे. gadhinglajहून live today marathi nitin more.